नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता उन्हाळी वाळवणाची सुरुवात झालेली आहे, सगळीकडे पापड वगैरे घातले जात आहेत. तर असेच मी रव्याचे साल पापड केलेले आहेत, ते कसे करायचे ते पाहूयात. तर इथं मी एक दीड वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे त्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि मिक्सरला आधी मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून पुन्हा मी बारीक करून अशी छान अशी फाईन पातळ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. खारपापड असेल तर खारपापड टाका किंवा आपलं साधं मीठ जरी टाकलं तरी चालतं. छान असं ढवळून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, एका प्लेटवरती अर्धा चमचा बॅटर घालून घ्यायचं आणि छान असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर एकीकडे आपल्याला हे स्टीम करायचं आहे, तर त्यासाठी मी पाणी उकडत उकळत ठेवलं होतं. त्यावरती प्लेट ठेवायची आणि एक दोन मिनटंच फक्त वाफ आणून द्यायची आहे. तर या पद्धतीने ह्याला मी वाफ आणलेले आहे. तर आता आपण हे थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे लगेच थंड होऊन जाईल. तर एका स्टिकने किंवा चाकूने देखील आपण ह्या कडा मोकळ्या करून पापड काढू शकता. तुम्ही बघू शकता छान असे पापड बनतात, कुठेही फाटत वगैरे नाहीत. तर बाकीचे देखील मी सालपापड असेच करून घेतलेले आहेत, अगदी छान निघतात, कुठेही चिकटत वगैरे नाहीत. छान वाफ दिली की छान निघूनही येतात पापड. तर तुम्ही बघू शकता माझी मुलगी देखील मला मदत करते पापड घालण्यासाठी. तर छान असे आपण हे उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. आलटून पालटून दोन दिवस तरी आपल्याला हे छान वाळवून घ्यायचे आहेत. तर वाळल्यानंतर हे पापड तुम्ही बघू शकता कसे होतात, छान कडकडीत होतात, मस्त असे कडक होतात. आता आपण हे तळून पाहूयात. तर बघा कसे फुलले जातात ते, तर छान होतात अगदीच. पापड मस्त होतो, खायला देखील तेवढाच चविष्ट देखील लागतो. कोणताही भिजवायचा प्रकार नाही किंवा काहीच प्रकार नाही आहे, instant होतात, मस्त होतात. तर तुम्हाला मी इथे एक पापड तोडून देखील दाखवते की त्याच्या आवाजावरूनच कळेल की पापड किती छान झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पापड करून नक्की पहा.